मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 23 दिवस पूर्ण झाले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे रहस्य हळूहळू उलगडण्यास सुरुवात झाली आहे. संतोष देशमुख यांची हत्या ते वाल्मिक कराड यांचं CIDला शरण येणं आणि कोर्टाने त्यांना 14 दिवस CID कोठडी सुनावणं व संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत मोर्चा काढणे अशा विविध घटना या काळात घडल्या आहेत. या 23 दिवसात कोणकोणत्या घटना घडल्या आहेत व त्याचा क्रम काय हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाची सुरुवात होती ती म्हणजे 6 डिसेंबरला औदा पवनचक्की परिसरात सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांनी पवनचक्की कर्मचाऱ्यांना मारहाण केली. हा वाद मिटवण्यासाठी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे तिथे गेले आणि ते पवनचक्की अधिकाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले. ह्याच गोष्टीचा राग ठेवत 9 डिसेंबरला सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांनी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण केले व त्यांची हत्या केली व त्यांचा मृतदेह बोरगाव दहिटणा रोडवर टाकून दिला. या प्रकरणामुळे बीडमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर 10 डिसेंबरला ग्रामस्थांनी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ केज येथे नगर अहमदपूर मार्गावर रास्ता रोको केला. याच दिवशी 7 पैकी हत्येच्या आरोपातील 2 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले. जयराम साठे व महेश केदार अशी त्या आरोपींची नावे आहेत. 11 डिसेंबरला हत्येच्या आरोपातील तिसरा आरोपी प्रतीक घुले याला अटक करण्यात आली. त्याच दिवशी बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेत त्यांना या प्रकरणाची सर्व माहिती दिली. 12 डिसेंबरला संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. या रिपोर्टनुसार आरोपींनी संतोष देशमुख यांच्या डोक्यावर, छातीवर, पोटावर आणि डोळ्यावर मारहाण केली आहे असे निष्पन्न झाले आणि या मारहाणीमुळे देशमुख यांच्या शरीरातील आतील भागामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे असे सांगण्यात आले. 13 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये बंद पाळण्यात आला. 14 डिसेंबरला बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्याकडून केज पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. याच दिवशी भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी SIT नेमावी अशी मागणी केली. 16 डिसेंबरला या प्रकरणाला वेगळेच वळण आले. या प्रकरणात पहिल्यांदाच वाल्मिक कराड हे नाव आले. आमदार संदीप क्षीरसागर यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे असा आरोप केला. 17 डिसेंबरला मंत्री धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड आणि त्यांचे संबंध असल्याची कबुली दिली. 18 डिसेंबरला मुख्य आरोपीमधील एक विष्णू साठे याला पोलिसांनी अटक केली. 19 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येचा अंतिम पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. त्यानुसार संतोष देशमुख यांचा मृत्यू haemorrhage due to multiple shocks and इंजुरीजमुळे झाला असल्याचे निदान झाले. 20 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी SIT नेमण्यात येईल व त्याचबरोबर बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची देखील बदली करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
21 डिसेंबरला शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मस्साजोगला भेट दिली. 22 डिसेंबरला धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेत त्यांचे सांत्वन केले. 23 डिसेंबरला मंत्री उदय सामंत आणि संजय शिरसाट यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेत त्यांचे सांत्वन केले. 24 डिसेंबरला आमदार सुरेश धस यांनी छोटा अक्का आत आणि मोठा अक्का मोकाट अशी टीका केली. त्यानुसार या प्रकरणातील मोठा अक्का कोण या विषयावरून चर्चा सुरू झाली. 25 डिसेंबरला काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि अमित देशमुख यांनी मस्साजोगला भेट दिली. 26 डिसेंबरला सीआयडीने सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी तपास करण्यास सुरुवात केली. 27 डिसेंबरला सीआयडीने हत्येतील आरोपी विष्णू साठे याची चौकशी केली व त्याचबरोबर वाल्मिक कराड यांची पत्नी मंजिरी कराड यांचीही देखील चौकशी केली. 28 डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. यामध्ये संभाजीराजे छत्रपती, भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस आणि अभिमन्यू पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे बीडचे खासदार बजरंग सोनावणे, आमदार जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर आणि राष्ट्रवादीचे आमदार प्रशांत सोळंकी आणि मनोज जरांगे पाटील हे सहभागी होते. याच मोर्चातून या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली. 29 डिसेंबरला राष्ट्रवादीच्या युवती प्रदेशाध्यक्षा संध्या सोनावणे यांची चौकशी सीआयडीने केली. संतोष देशमुख यांचे अपहरण ते खून या काळात आरोपी संतोष घुले याने एका बड्या नेत्याला फोन केल्याचे असल्याचे सीआयडीला माहिती मिळाली. 30 डिसेंबरला वाल्मिक कराड यांची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांची चौकशी सीआयडीने केली. 31 डिसेंबरला वाल्मिक कराड हा पुणे सीआयडीला शरण आला. त्यापूर्वी त्यांनी एका व्हिडिओमधून आपला आणि या हत्येचा काही संबंध नाही असे सांगितले. 1 जानेवारीच्या मध्यरात्री 12:30च्या सुमारास केज कोर्टाने वाल्मिक कराड याला 14 दिवस पोलीस कोठडी देण्याचा निर्णय केला. तर हा होता सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ते वाल्मिक कराड याचे सीआयडीला शरण येणे आणि कोर्टाने त्याला 14 दिवस सीआयडी कोठडी देण्याचा निर्णय घेणे यामधील घटनाक्रम. वाल्मिक कराड जरी शरण आला असला तरी अजून हत्येतील 3 मुख्य आरोपी फरार आहेत. मंडळी, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? वाल्मिक कराड शरण येईपर्यंत पोलिसांना तो का सापडला नाही? हत्येतील 3 आरोपी पोलिसांना कधी सापडतील आणि या प्रकरणाचा निकाल कधीपर्यंत लागेल? याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.